ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे ते पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट पर्यंत असणार आहे. आणि मित्रांनो, सोमवारी म्हणजे पाच तारखेपासूनच श्रावण मासालाही सुरुवात होते आहे. त्यानुसार तर श्रावण मासात आपल्या राशीप्रमाणे आपण करायचे व्रतवैकल्य किंवा एखादा व्रत किंवा एखादी उपाय तोडगे हे मी आपल्याला सप्ताहात सांगणार आहे. त्याचप्रमाणे प्रतिसप्ताहामध्ये श्रावण मासाचा म्हणजे हा श्रावण मास एक लक्षात ठेवा आपण की हा जो पाच ऑगस्टला सुरू होत आहे तो तीन सप्टेंबरपर्यंत आहे आणि तीन सप्टेंबरला सुद्धा अमावास्या आणि मंगळवार आहे. तर काही लोकांना संभ्रम असतो की नाही, तीन तारखेची अमावास्या मंगळवार आहे, मग तो मंगळवार श्रावणात धरावा का? तर नक्की धरावा. जर आपण श्रावण मासामध्ये एखादं व्रतवैकल्य मंगळवारीच करत आहात तर योगायोगाने आपल्याला पाच मंगळवार मिळाले आहेत आणि त्याचप्रमाणे पाच सोमवारी मिळाले आहेत. त्यामुळे शिवभक्तांना अधिक पूजा अर्चा करण्यासाठी, देवासाठी, सान्निध्यासाठी चांगला काळ म्हणजे एक दिवस एक्स्ट्राचा मिळतो, म्हणजे पाच सोमवार मिळतात. आणि त्याचप्रमाणे मंगळागौरी वगैरे किंवा मंगळवारी एखादी पूजा वगैरे आपण श्रावण मासानिमित्त जर करत असाल तर ती सुद्धा पाच आहे, ते लक्षात ठेवा. तीन तारीखची सप्टेंबरची जी त्या तारखेचा अमावास्या आणि मंगळवार जो आहे तो श्रावण मासामध्येच येतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाला चॅनलवरती की आपल्याला सर्वप्रथम पाहायला मिळेल. इतर ग्रुपवर लिंक येण्याची वाट पाहावी लागत नाही किंवा लागणार नाही, यासाठीच मी प्रत्येक वेळी आपल्याला सांगतो की आपण चॅनल सबस्क्राईब करा. मग इतर वेळी काय होतं, प्रत्येक राशीचे लोक मला नाही गुरुजी लिंक शेअर करा, ग्रुपवरती लिंक शेअर करा असे सांगतात, तर त्यामुळे ते बरोबर होत नाही. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की बारा व्हिडिओ आता आपण वेगवेगळे प्रत्येक राशीचे करत आहोत आणि ते प्रत्येक राशीचे बारा व्हिडिओ शेअर करणं जरासं कठीण जातं किंवा इतर लोकांनाही त्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून आपल्या राशीचाच आपल्याला पाहण्याकरिता मुद्दामून हे बारा व्हिडिओ केलेले आहेत. मित्रांनो, ह्या सोमवारपासूनच श्रावण महिना सुरू होतोय, तर आपल्या सर्वांना श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा. हा श्रावण मास मध्ये येणारे व्रतवैकल्य, पूजा अर्चा यातून आपल्याला नक्कीच लाभो आणि परमेश्वराची आपल्यावरती कृपादृष्टी राहो. तर आपल्याला श्रावण मासानिमित्त जे काही व्रतवैकल्य सांगणार आहे ते नक्की आपण करा, चॅनल सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत हे व्हिडिओ पूजा अर्चेचे जे काय आहेत, जसं उदाहरणार्थ आज मी आपल्याला नागपंचमीबद्दल सांगणार आहे, ते लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर होतील. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन.
पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य मीन राशी. या सप्ताहात आपण एखाद्या दैवी अनुष्ठानाची सुरुवात कराल, करण्याची इच्छा होईल आणि नक्कीच कराल, त्यात काही संशय नाही. एखाद्या उत्तम गुरुजी किंवा आपले धार्मिक गुरु आपल्याला मार्गदर्शन करतील, त्यांची आपल्याला उत्तम साथ लाभेल आणि त्यांचे मार्गदर्शन मिळाल्यामुळे आपल्याला अनुष्ठानात चांगला फायदा होईल. परंतु कुठलेही मोठे निर्णय अथवा करार सध्या आपल्याला नुकसानदायी सुद्धा ठरू शकतात. नोकरीच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी आपण काहीतरी पटकन बदल करू पाहत आहात किंवा काहीतरी करायचं आहे, बोलायचं आहे, काही करार करायचे आहेत, काही ॲग्रीमेंट साईन करायचे आहेत, तर असे करणे सध्याचा काळ आपल्यासाठी चांगला नाहीये. त्यामुळे शक्यतो या सप्ताहात तरी ते मोठे करार, निर्णय किंवा महत्त्वाच्या गोष्टी करायला या सप्ताहात जाऊ नका. पुढे काळ पाहूनच आपण मोठे निर्णय घ्यावेत. आर्थिक वृद्धीसाठी घेतलेले निर्णय मात्र आपल्यासाठी हितकारी ठरणार आहेत, ज्याने आर्थिक वृद्धी होईल. परंतु आयुष्यात काहीतरी वेगळं करायचंय, वेगळं करून काहीतरी घडवायचंय किंवा एका एका गावात दोन तुकडे करायचे किंवा अशा काही तत्सम गोष्टी असेल तर त्या मात्र आपण करायला जाऊ नका. आर्थिक वृद्धीसाठी आपल्या नियोजनासाठी आपण ते सगळे करू शकतात आणि आर्थिक नियोजनातून आपल्याला चांगला लाभही होईल. या सप्ताहात किंवा या मासामध्ये पुढे आपण नवीन वास्तू किंवा वाहन खरेदी खरेदी करण्याचे उत्तम योग आहेत. तशा संधी जुळून येतील. जर आपल्याला घ्यायचं असेल, खरेदी करायचं असेल वास्तू किंवा गाडी वगैरे, जमीन वगैरे, तर त्यासाठी आपल्याला उत्तमकारी लाभ योग आहेत. संध्या चांगल्या जुळून येतील, एखाद्याचं मार्गदर्शन मिळेल किंवा एखाद्याची मदत मिळेल. आणि यात येणाऱ्या सुद्धा घेतो घ्यायचं ठरलं होतं किंवा घेतात आणि त्याच्यामध्ये काही येणाऱ्या अडचणी होत्या त्या सुद्धा अडचणी या सप्ताहामध्ये दूर होतील, शांती लाभेल, समाधान लाभेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत आठ आणि नऊ, शुभ अंक आहे आठ आणि रंग आहे राखाडी, याचा लाभ करून घ्या. त्याचप्रमाणे नऊ तारखेला जी नागपंचमी आहे, ऑगस्टच्या श्रावण मासातली पंचमी, या पंचमीच्या दिवशी मुद्दाम आपण तांदळाच्या पिठाचे नऊ नाग करा, त्या नवनागांची पूजा करा. त्या नवनागांची पूजा करून संध्याकाळी कुठल्याही वाहत्या पाण्यामध्ये ते नवनाग विसर्जन करा. जर आपल्याला येत असेल तर नवनाग स्तोत्राचं पठण करा. मुद्दामून जर यूट्यूब वगैरे कुठेही पुस्तकामध्ये आपण ते पहा, आपल्याला पाहायला मिळतं, तर ते स्वतः आपण पठण करा. जर तेही करता येत नसेल तर कुठल्याही शंकराच्या देवळामध्ये ज्या ठिकाणी सर्पाची प्रतिमा आहे त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांचा नमस्कार, त्या ठिकाणी नमस्कार करा, पूजा करा, पूजा अर्चना करा, अभिषेक करा, जे काही करता असेल ते मुद्दाम करा, जेणेकरून आपल्या म्हणजे कुंडलीमध्ये जर कालसर्प दोष असेल, कुटुंबामध्ये पित्रादी कसलाही दोष असेल, राहू केतूचा प्रभाव जास्त झाला असेल तर त्यामुळे हा प्रभाव कमी होईल. या पूजनामुळे आपल्याला दिलासा मिळेल, शांती प्राप्त होईल. त्याचप्रमाणे सध्या आपल्याला जी शनीची साडेसाती चालू आहे त्यासाठी विशेष उपाययोजना म्हणजे येणारा हा श्रावणातला दहा तारखेचा पहिला शनिवार जो आहे त्या दिवशी ज्या ठिकाणी अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाचे वृक्ष आणि त्या ठिकाणी मारुतीचे मंदिर किंवा शनीचे मंदिर अशा ठिकाणी जाऊन मुद्दाम आपण पूजन करा, शनीचं दर्शन घ्या, मारुतीचं दर्शन घ्या, हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र किंवा शनी महात्म्य आपल्याला शनीचे मंत्र म्हणता येत असेल ते म्हणा, तेवीस प्रदक्षिणा करा आणि देवाकडे प्रार्थना करा, जेणेकरून शनीचा जो आपल्यावरती प्रकोप असेल किंवा शनीची जी पीडा चालू आहे ती कमी होण्यासाठी आणि शनीची शनीची पूर्ण कृपादृष्टी लाभण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. हा लाभ आपण नक्की करून घ्या. मित्रांनो, आपल्या प्रत्येकांच्या राशीप्रमाणे जे नवनाग स्तोत्राचे पठण किंवा नवनागांची पूजा सांगितले ते नक्की आपण करा. आतापर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ जे अपलोड होतील ते आपल्याला पाहायला मिळतील. आपल्याला याला आवडत असेल तर नक्की चॅनल व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ शिवा श्री गुरुदेव दत्त एखादा कमेंट करा, खूप बरं वाटेल. आपले प्रत्येकांचे येत आहेत कमेंट, खूप लोकांची नावं मला ते ईमेल I डीमुळे कळत नाहीये. जर आपण आपले नाव पूर्ण जर घातले तर मला खूप आनंद होईल. आपल्या नावासहित श्री स्वामी समर्थ किंवा लाईक वगैरे करा, शेअर करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया नवीन व्रतवैकल्य घेऊन, नवीन उपासना घेऊन. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.